नमस्कार मित्रांनो आज आपण पुणे भागामध्ये आलेलो आहे भव्य दिव्य असं आयोजन मुलशी केसरीमध्ये दाखल झालेलो आहे आणि खूप सारी बैला मुंबईची आहेत तिथं घाटावरची आहेत सर्व काही बैलांचे अपडेट तुमच्या पोहोचवण्याचा प्रयत्न राहील माझा आणि प प्रत्येक जणची इच्छा होती दादा तुम्ही बोलतो वरची मैदान पण करा तर चालू केलं आहे मीनी आणि या मैदानामध्ये आता कोण कोण दाखल झाले ते पण बघू हा टे ड्रायव्हर नमस्कार नमस्ते शेख काय सांगाल आज भव्य देवी असं आयोजन मुलशीमध्ये केलं आहे आणि आज कुठल्या कुठल्या गाड्या असतील आपल्या हातात आता गाड्या ते आमची तुमची नाही का ना बोला एक चिंड समजा त्याचा आणि काल बघितलं असेल मुंबई बिंदोर काय सांगायला सरजाच्या काय गाड्या झाल्या त्या नाही चांगलं झालं ती एक गाडी झाली एक गाडीचा काहीतरी चालला आहे ती अजून निकाल दिला नाही काय पेंटिंगला आहे पेंटिंगला आहे आजच्या मैदानाविषयी काय बोला मैदान चांगलं आहे नाही गाडीचं समीर शेठचा बोला त्या दिवशी पण तुम्हीच पलवला ना पुशे गावला म्हणजे हिंद केसरीचा मान पण मिळवला त्यांनी आणि कुठेतरी आम्हाला मुंबईकरांना पण अभिमान वाटत त्या गोष्टीचा आणि तुमचं खूप नाव घेतलं जातं मुंबईला आणि कधी येणार मग मुंबईला मुंबईला बोला, बोला गेल्यावर हो। म्हणजे मुंबईला बोलायची गाडी आहे सीझनला तुमच्या हातात असणार आहे चालेल आज जे पण काही गाड्या असतील तुमच्या हातामध्ये शुभेच्छा तुम्हाला मित्रांनो तुम्ही समोरच बघू शकता अतिशय पाटील चिंचपारा पनवेल यांचा सुंदर तुम्हाला आज या मैदानामध्ये पलताना दिसेल खूप मोठ्या आजारातून आज या सुंदरनी पुन्हा एकदा झेप घेतली आहे मोठी मित्रांनो खूप साऱ्या गाड्या तुम्ही बघितल्या सुंदरच्या मुंबईला ज्याच्यासोबत पालेगाव बादल मथुर भरपूर सारी बैल नामांकित बैल पलताना बघितले असतील आणि आज या मुलशीच्या मैदानामध्ये पण सुंदर दाखल झालेले नमस्कार नमस्कार आज मुलशी केसरीला दाखल झाल्यात सुंदरचं नियोजन केलंय का हो सुंदर अ आणि कधी आल्यात सकाळी सहा वाजता आठ वाजता इकडे होता काही डायरेक्ट बाईल घरनं घेऊन आला चालेल शुभेच्छा तुम्हाला धन्यवाद समोर तुम्ही बघू शकता आकडा बघून तुम्हाला नक्कीच ओळख पटली असेल आपला मुंबईचा जो मेहबूब आठ हजार एक आहे त्याच्या दावणीचाच आरण्या मला कन्फर्म माहीत नाही नाव म्हणजे पण इथं आता मी विचारले इथं कातक बायला कोणीच नाही तर बघूया आज या मैदानामध्ये बलताना दिसेल वैभव शेठ मोठे असलेच नक्की आपण त्याच्याशी बोलूया आणि विचारूया हा कुठला बाईल आहे तो नाव सांगा ना विक्रांत विक्रांतर आणि कुठला बाईल आणले आज कात्रांचा राजा आणि पैरा काय असेल आज पैरा महाकाल मुळशीचा महाकाल या मैदानाविषयी काय बोलाल एकदम ओराटीचा रान आहे उराटीचा रान आहे पण आपल्याला तेच रान लागत उराटीचाच रान लागतंय आता पुशेगावच्या मैदानामध्ये राजा पाला लागा नाही पाला लागा मग त्याच्या आधी कुठल्या मैदानामध्ये सासवडला पण आलाय का चालेल चालेल चाले, शुभेच्छा तुम्हाला आजच्या नमस्कार काय सांगाल कुठला बाई म्हणलंय राणा कुठला राणा म्हणलं बिवरीकरांचा आज काय नियोजन काय आहे ड्रायव्हरने केलाय का पैरा पण गुपित असणार आहे चालेल शुभेच्छा चालेल चालेल कोण बसणार ड्रायव्हर नागोडा येवल्याचा चालेल शुभेच्छा गावठी बायचं नाव सांग ना काय पाकरू कुठला मुलशीचा आणि आज नियोजन काय असेल आपलं मोठ्या भावाला माहिती आहे म्हणजे घरचंच मैदान आहे बोलला गेलं तर तुमचं काय बोलाल मैदानाविषयी मैदान खूप छान आहे चालेल चालेल शुभेच्छा तुम्हाला आणि मित्रांनो मैदानामध्ये दाखल झालेला आहे पिष्टन भावी सग्रह कोण पलेला पिस्टन सोबत पिस्टन सोबत कोण ए तरी पण चांगलाच पैरा असेल ना आणि मैदानाविषयी का बघा मित्रांनो पिस्टन दाखल झालेला आहे आता कोण पैरा असेल तर गुप्पित आहे थोड्या टायमामध्ये आपल्याला पलताना दिसेल तेव्हा माहीत पडेल